हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं Technical Nakshan चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्समध्ये आपण जाणून घेणार आहेत की फोटोचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आणि फोटो कसा एडिट करायचा. एकदम एच डी क्वालिटीमध्ये आपण फोटो एडिट करणार आहोत. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले काय करायचं, तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर बघू शकता तुम्हाला असा इंटरफेस येईल. आल्यानंतर तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे फोटो रूम, फोटो रूम बघू शकता. असं इंटरफेस येईल तुम्ही समोर आल्यानंतर बघा या ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझं मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे. बघू शकता असं इंटरफेस आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं. केल्यानंतर मित्रांनो दुसरं एक काम करायचं आपल्याला की जो थर्ड ॲप्लिकेशन आहे त्याला आपण डाउनलोड करायचं आहे, लाईटरूम. अशा प्रकारचं एक लाईटरूम ॲप आहे, त्याला पण आपण इन्स्टॉल आणि ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकतात आता आपल्याला काम झालेलं आहे मित्रांनो. दोन थर्ड ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करून घेतले अशा पद्धतीचे. तर मित्रांनो आता आपल्याला करायचं काय, ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकतात पहिले आपण काय करायचं, लाईटरूम ओपन करून घेऊया. बघू शकता असं इंटरफेस तुमच्या समोर येईल. लाईटरूम ॲप ओपन केल्यानंतर बघा तुमच्या समोर असा एक इंटरफेस येईल. तुम्हाला जो फोटो सिलेक्ट करायचा आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर चला तर आपण एक फोटो सिलेक्ट करून घेऊया. बघू शकता मित्रांनो, मी अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करून घेतलाय. तर मित्रांनो खाली बघा एक एडिट ऑप्शन आहे. ऑप्शन एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघा इथे डिटेल्स, डिटेल्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने डिटेल्सवर केल्यानंतर इथं नॉईज, नॉईजच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याची शंभर क्वालिटी इथं शंभर करून घ्यायची बघा. आणि हे थोडीशी त्रेसष्टवरती करायचं आहे आणि कंट्रोल कंट्रोलला थोडंसं वाढवून घ्यायचं बघा असं दोन. अशा केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपला फोटो एकदम एच डी क्वालिटीमध्ये रूपांतर होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता आपल्या व्हिडिओची क्वालिटी एकदम खतरनाक आणि डेंजर झाली. बघा पूर्ण चेहऱ्यावरती क्लिंग वगैरे आणि एकदम एच डी क्वालिटीमध्ये फोटो दिसू लागला आपला. आणि करप पण एकदम बॅकग्राऊंड पण एकदम मस्त रिमूव्ह होणार आहे आपलं, बघू शकतात. आणि काय करायचं मित्रांनो, आता असे झाल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर इथं बघा शेअरचं ऑप्शन दिलंय, त्या शेअरच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि बघा सेव्ह, सेव्ह डिव्हाइस मध्ये क्लिक करून घ्यायचं. बघा सेव्ह फोटो करून घ्यायचं. थोडा वेळ घेईल मित्रांनो आणि लगेच तो फोटो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे. तर बघा आता थोडा पाच मिनिटं काही वेळ घेईन. झाल्यानंतर मित्रांनो लगेच आपला हा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह झालाय. बघा सेव्ह गॅलरीमध्ये झाल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपण जो दुसरा ॲप डाउनलोड केला होता त्याला ओपन करून घ्यायचं आहे. बघा तर मित्रांनो आपण आता फोटो रूममध्ये जाणार आहोत. फोटो रूममध्ये जायचंय. गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता असा इंटरफेस तुमचं ओपन होईल. ओपन झाल्यानंतर मित्रांनो बघा ट्राय अगेन, म्हणजे रे माझं नेट ऑफ आहे तर नेट ऑन करून घेतो मी. तर मित्रांनो बघू शकता मी नेट ऑन केलंय, तुमच्या समोर असा इंटरफेस येईल. आल्यानंतर मित्रांनो आता स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जो फोटो तुम्ही सिलेक्ट केला त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता हा फोटो मी सिलेक्ट केला होता आता. तर ब पाचच मिनिटात मित्रांनो काही सेकंदामध्ये बघा फोटो डायरेक्ट आपला पूर्ण बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल एकदम व्यवस्थित आणि मस्त. बघू शकता आता थोडा वेळ घेणार आणि लगेच बॅकग्राऊंड आपलं रिमूव्ह होणार. बघू शकता अशा पद्धतीनं बॅकग्राऊंड रिमूव्ह झालं मित्रांनो.
बघू शकतात एकदम कडक आणि झकास. मित्रांनो तुम्ही इथं तुम्हाला जे पण डिझाईन तुम्हाला आवडेल, जो पण बॅकग्राऊंड आवडेल तुम्ही इथं सिलेक्ट करून घेऊ शकता. आपण हा सिलेक्ट करूया, या बॅकग्राऊंडवरती सिलेक्ट करूया. बघू शकतात थोडं बॅक घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा तुमच्यासमोर एवढे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसणार आहे. बघा बघू शकता मित्रांनो, भरपूर तुमच्यासमोर असे इंटरफेस आहे मित्रांनो. बघा व्हाईट, आणि तुम्ही त्यात कलर पण चेंज करू शकतात. बघू शकता तुम्हाला इथं बॅक बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर बघा इथं कलरचं ऑप्शन आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं. बघा इथं झूम आउट बी करू शकता तुम्ही फोटोला, काहीच विषय नाही. बघा तुम्ही इथं सर्व प्रकारचं बॅकग्राऊंड तुम्ही क्लिक करू शक-, घेऊ शकता. बघा कशा पद्धतीने आपला फोटो एकदम क्रप झाला, एकदम मस्त आणि जर कडकमध्ये दिसतोय फोटो. बघा तुम्ही इथं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडला भरपूर कलर देऊ शकता. बघा इथं भरपूर कलर असे अवेलेबल आहे, बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही कलर देऊ शकता. हे बघा, आणि तुम्ही फोटोला झूम पण करू शकतात आणि एकदम मस्त गजेदार फोटो दिसणार मित्रांनो. बघा, आणि तुम्ही ते बॅकग्राऊंड पण हे करू शकतात. तर अशा पद्धतीने बॅकग्राऊंड तुम्ही रिमूव्ह करू शकता मित्रांनो फोटोला आणि तुमच्या पद्धतीने बॅकग्राऊंड टाकू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.